साडी हा फक्त एक पोशाख नाही, तर प्रत्येक स्त्रीच्या सौंदर्याला एक वेगळी ओळख देणारी जादू आहे. पण आजच्या बदलत्या फॅशनमध्ये कोणती साडी घ्यावी जी दिसायला सुंदर आणि ट्रेंडिंगही असेल, असा प्रश्न तुम्हालाही पडतोय का? तर बघूयात अशा तीन साड्या ज्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि प्रत्येक महिलेकडे असायलाच हव्यात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटची साडी तुमच्या मनावर राज्य करणारी आहे. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर एक, ऑर्गेन्झा साडी. सध्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेली साडी म्हणजे ऑर्गेन्झा साडी. ही साडी खूप हलकी, ट्रान्सपरंट आणि रॉयल लुक देणारी असते. यावर असलेले फ्लोरल प्रिंट, एम्ब्रॉयडरी आणि पेस्टल कलर्स खूपच सुंदर दिसतात. लग्न, रिसेप्शन किंवा पार्टीसाठी ही साडी परफेक्ट चॉईस आहे. ही साडी घातल्यावर तुम्हाला एकदम क्लासी आणि एलिगंट लुक मिळतो. नंबर दोन, लिनन साडी. ही साडी दिसायला साधी पण खूपच रिच वाटते. ऑफिस, कॉलेज किंवा रोजच्या वापरासाठी ही साडी बेस्ट आहे. यामध्ये सिंपल डिझाईन आणि कॉन्ट्रास्ट बॉर्डर खूप आकर्षक दिसते. लिनन साडीमुळे तुम्हाला कम्फर्ट आणि स्टाईल दोन्ही मिळतात. नंबर तीन, बनारसी सिल्क साडी. ही साडी म्हणजे परंपरा आणि रॉयल्टीचं प्रतीक आहे. यावर असलेले जरी वर्क आणि रिच डिझाईन खूपच सुंदर दिसतात. लग्न, सण किंवा खास कार्यक्रमासाठी ही साडी परफेक्ट आहे. ही साडी घातल्यावर तुम्हाला एकदम रॉयल क्वीन सारखा लुक मिळतो. तर या होत्या सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेल्या तीन सुंदर साड्या. यामध्ये तुम्हाला कोणती साडी सर्वात जास्त आवडली ते मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच साडीच्या नवनवीन व्हिडिओजसाठी Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण इथे मिळते साडीची खरी ओळख आणि मन जिंकणारी फॅशन. धन्यवाद.